नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आहे दादरमध्ये. 4-5 दिवस पाऊस होता, त्यामुळे लोकांची अजिबात रहदारी नव्हती या साईडला. आज तुम्ही पहा किती गर्दी आहे पूर्ण मार्केटमध्ये. सगळेजण आपल्या सणांसाठी काही ना काही खरेदी करण्यासाठी इथे आले. खास बाप्पासाठी स्पेशली बऱ्याच इकडे तुम्हाला स्टॉल मिळतील, जिथे तुम्हाला आपल्या बाप्पासाठी सर्व काही खरेदी करता येतील. मी एक असं एक स्टॉल एक्सप्लोअर करते, ज्या स्टॉलचं नाव आहे स्वामी समर्थ आणि हे स्टॉल एक्झॅक्टली आहे दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे, त्याच्या अगदी अपोजिटला आहे आशा स्टोअर. त्याच्या स्टोअरच्या अगदी खाली असलेलं हे स्टॉल आहे. या स्टॉलचं नाव मी पुन्हा एकदा सांगते, श्री स्वामी समर्थ हे स्टॉल आहे. या स्टॉलवर आपण खास बाप्पासाठी लागणारे सर्व पूजेचं साहित्य पाहणार. या स्टॉलचा जो टायमिंग आहे सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. ऑल डेज हे स्टॉल आता आपल्याला ओपन. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्टॉलवर तुम्ही बघणार खास तांबे, पितळे, परत सिल्वर कोटिंग मध्ये बरीच अशी भांडी आहे, मूर्ती आहे, त्याचबरोबर दिवे पण आहे, दुपारचे आहे. ते आता आपण किमती सहित जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता आपल्या इथे या स्टॉलवर ह्या आधी आपण ह्याचा व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तसंच नवीन कलेक्शन आता खास सणासुदीसाठी यांच्या स्टॉलवर आहे.
गणपतीसाठी स्पेशल आहे.
हा स्पेशल आहे. तर आता किंमत मला सांगा, कितीपासून स्टार्ट होते?
स्टार्ट आपल्याकडे 20 रुपयापासून स्टार्ट आहे. प्युअर पितळमध्ये प्लेट स्टार्ट आहे.
20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. हा
पितळमध्ये आहे, कॉपरमध्ये आहे.
हा हा 20-20 रुपयापासून स्टार्ट आहे ह्या स्टॉलवर तुम्ही आलात तर. अशा प्लेटी तसं साईज वाईज आपल्याला मिळेल, जशी डिझाईन पॅटर्न असेल.
ती कॉस्ट डिझाईन आहे त्याची. कासो प्लेट आहे, 120ला येते, 80 पर्यंत येते.
हा, 80 पर्यंत आपल्याला मिळून जाईल. असं सर्व इथे आपल्याला मिळून जाईल.
घंटे आहे छोटी, 100 रुपयापासून स्टार्ट आहे.
100 रुपयापासून स्टार्ट आहे घंट्या.
ती मोठी घेईल तशी व्हरायटीमध्ये मोठी घंटी.
आणि मोठी कशी आहे?
ही मोठी 550, भारीतली गरुड घंटी.
550. हा, आता हे दिवे पहिले आपण दाखवून घेऊया.
हा 150 आहे,
हा जो आहे हा 150 रुपयाला आहे.
150 अखंड. हा 200, 250, एक नंबर आहे 250.
200. हा हा हा.
हा 1.5 नंबर आहे 350, तो 400. आणि नवीन चावीवाला हे महाग आहेत 1200 रुपयामध्ये.
आणि हा गोल मध्ये ते,
तिथे भारीवाला
अच्छा, हा डायरेक्ट ग्लास
हा आपल्याला 700 रुपयाला येतो.
700 ला. पण ह्याची ग्लास जी आहे ती जॉईंट आहे, ओपन आहे, खोलता येते आपल्याला.
ग्लास जॉईंट नाही, ओपन आहे ते. ओपन होते, खोलता येतं, पूर्ण फोल्डिंग होतं
तर हे आपल्याला खोलताही येतं पूर्ण.
हे.
असं पण खोलू शकतो. हे ग्लास आहे, ही अटॅच आहे आणि हे त्याला लीड आहे. स्टार्टिंग ह्याची काय आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग आपल्याकडे ही तुम्हाला बसेल ही 700 रुपयाला बसते. भारीवाला दिवा आहे तो.
700 रुपये. आणि जर आपण घ्यायला आलो तर काही कमी होईल आपल्या स्टॉलवर?
ते गिऱ्हाईक करवायचं अवेलेबल होतील.
कमी होतील. आता हे दुपारती वगैरे ह्याची प्राइस सांगा मला.
120ला येते, हे 80ला देतो आपण गिऱ्हाईकाला.
80 रुपयाला आपल्याला मिळेल हे. मार्केटमध्ये या नवीन दुपारचे आले आहेत. ह्या दुपारचा व्हिडिओ लालबाग मार्केटचाही मी केलाय.
100 रुपये जोडी. जोडी.
हा खास आपण दादरचा करतोय. किंमत काय आहे काका तुमच्याकडे?
हा 150, 200,
150 रुपये. ही 200 रुपये.
250 रुपये.
250 रुपये. पण मी तुम्हाला एक विचारते, याच्यात आपण कापूर वगैरे धूप टाकला गरम नाही होणार?
धूप धूप नाही नाही नाही, ते कोटिंग आहे, मेटल कोटिंग केलेलं आहे आणि लाकडी हँडल आहे मुळात म्हणजे.
लाकडी तो एक दाखवा. हा तो नाही, तो हा हा जरा मोठ्या साईज मध्ये.
मोठ्या साईज मध्ये.
याच्यात बराच कापूर वगैरे धूप छान आहे.
300. काप धूप वगैरे बसेल, नारळाची करवंडी, कोळशे वगैरे जास्त.
हा, तर कसा वाटला हा तुम्हाला? नक्की काय किंमत आहे याची?
350, 350.
350.
म्हणजे कमी होतं याच्यामध्ये, तुम्हाला 250 पर्यंत भेटेल फायनल, 250ला.
याच्यात कमी होईल ना? 250 पर्यंत मिळेल. आणि इथे निरंजन आपल्याकडे स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग 50 रुपयापासून आहेत आपल्याकडे सगळे अवेलेबल.
50 रुपयापासून.
हा एक निरंजन आहे, चावीवाला दिवा आहे आपल्याकडे, अखंड दिवा आहे.
अखंड दिवा. अच्छा, हा पण इथे तुम्हाला मिळून जाईल.
हा तुम्हाला हा 500 पर्यंत भेटेल.
पण साईज आपल्याला मिळून जाते, छोटी साईज.
साईज याच्यात आणखी एक छोटी साईज आहे तुम्हाला.
हे छोटे छोटे पाट पण दाखवा काका. हे छोटे छोटे पाट आहे, 50 रुपयापासून आहे.
50 रुपये.
असं छोटा देवारा पण आहे, छोटीशी एखादी मूर्ती ठेवण्यासाठी. याची काय किंमत आहे?
तो 100 आहे आणि हा 50.
50. त्याचबरोबर दुपारच्या पण आहेत इथे. याची किंमत
ही 150, 150.
150. ही थोडी हेवी आहे ना?
ही हेवी आहे, ही जाड आहे, 350.
ही 350 ला आहे.
हे 100.
100. अच्छा, 100 रुपयाला आहे. साईज वाईज इथे थोडी प्राइस आहे, पण स्टॉलवर आल्यावर नक्की कमी करा. तुम्हाला काका कमी करून नक्की देतील. वेगवेगळ्या प्रकारच्या समया पण आहेत, त्या पण दाखवा मला.
समय आहे त्या मुर्गा समय. ती जोडी द्या, समय द्या ना.
दादा ती जोडी दाखव ना समईची मला. हा, झाड आहे त्या म्हणजे आता.
झाड आहे ती भारीतली, ती भारीतली समय, दाना समय, मुर्गा समय.
हा, मुर्गा Samai.
ही आपल्याला
ही कशी आहे?
ही 1600 रुपये जोडी बसते, प्युअर मध्ये येते, मुर्गा मध्ये 1600 रुपये.
प्युअर मध्ये 1600 रुपये. पण काय ह्याच्यात पण डिस्काउंट मिळेल ना?
डिस्काउंट भेटेल त्याच्यामध्ये, ती कस्टमर बघू.
हा, हे सर्व आरतीची टाटल्या पण सांगा.
ही 200 रुपये, ही 250 रुपयाला, ही 250ला आहे.
200 रुपयापासून आहे. हा, आणि हे हँगिंगचे दिवे
हँगिंगचे दिवे आहेत ते 350 पासून स्टार्ट आहेत. ते पुढे 300 250 स्टार्ट आहेत.
350 पासून स्टार्ट आहे.
पंचारती आहेत. हे लाकडी हँडल ही बघा, लाकडी हँडल 450 रुपयाला, पूर्ण मोठी मोठी.
पंचारत्या इथे छान आहे. हा, 450. ही मोठी आहे, चांगली आहे आणि डिझाईन पण चांगली आहे, मजबूत आहे, स्पेशल आहे गणपतीसाठी स्पेशल, म्हणजे आपला हात पण नाही भाजणार वगैरे नाही.
हा, क्वालिटीचा डिझाईन खूप छान आणि जाड आहे. ते गणपतीसाठी स्पेशल आणलेले आहेत, आरतीसाठी. तेच भाजणार नाही. आणि लाकडी हँडल
लाकडी आहे. या घुंगरू कडी आहेत, ह्या कशा आहेत आता?
हे 70 रुपये जोडी. आणि पितळेचे आहेत, ते पितळेचे आहेत, पितळचे.
70 रुपये पितळचे, प्युअर पितळेचे तुम्हाला घुंगरू कडी मिळेल. आणि जरा जास्त क्वांटिटी मध्ये आपण घेतलं तर?
ठीक आहे, होईल.
हा, गडू आहे तांब्या मध्ये आणि पितळेमध्ये.
गडो आहे हा 100, 120 ला आहे, 100 ला देतो.
120 ला आहे, 100 ला देतील. आणि हे कळस आहे ते आपले.
व्हाईट मेटल मध्ये काळा पडत नाही.
हा, हा काळा नाही पडत. आणि तो येतो हा पितळमध्ये, प्युअर पितळमध्ये ना.
हा पितळ मध्ये, प्युअर पितळ मध्ये. आणि क्वालिटी बघा, हेवी क्वालिटी.
प्युअर पितळमध्ये छोटा पण आहे आणि मोठा पण आहे. किंमत काय याची?
सगळ्या साईज आहे. ती घे यार.
हा, पण इथे पाहतोय कलश प्युअर कॉपर मध्ये छान आहे.
450,
ह्याची किंमत काय आहे?
750, 750.
750.
या साईज आहे 8 नंबर, 9 नंबर.
तुम्ही प्रत्येक भांड्या इथे घ्यायला येणार तर तुम्ही बार्गरिंग नक्की करा, काका नक्की कमी करून देतात. त्याचबरोबर खास आरतीसाठी, भजनासाठी इथे टाळ आहे. टाळची किंमत काय आपल्याकडे?
50 रुपयापासून स्टार्ट आहे, स्टार्ट.
50 रुपयापासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला मिळून जाईल.
मॉडर्न पण सगळे ते भजनाचे पण आहेत, काशामध्ये आहेत.
हा, इथे
ते 1000 रुपये जोडी आहे, 1200 रुपये जोडी आहे.
इथे ना
हा काशामध्ये, भजनाचे प्युअर काशामध्ये, प्युअर काशाचे आहेत.
प्युअर काशामध्ये. आता आपण इथे दिवे पाहिले, निरंजन छोट्या छोट्याही पाहूया वेगवेगळ्या टाईप मधल्या, लहान मोठ्या साईज मध्ये. 150 रुपयाला जाड आहे आणि तो पण आपण पाहतोय तर. आणि हा आहे तो 40 रुपयाला.
हा 40,
वा, छान आहे. आपण झाडाखाली वगैरे दिवा लावतो किंवा तुळशीच्या इथे, तर तो पण छान आहे. 40 रुपयामध्ये हे निरंजन आहे.
80 रुपये.
80 रुपये.
आणि असे जाड पण आहेत, फ्लॅट प्याले दिवा
बरेचसे. वा, हा छान आहे, मस्त आहे हा.
जाड आहे, 120.
120 रुपयाला हा दिवा आहे. किती सुंदर आहे पहा. वेगळा तुम्हाला नेहमीचे आपले दिवे असतात त्यापेक्षा हा वेगळा दिवा आहे. आणि हा सगळ्यात मोठा आहे, हा सांगा काका.
तो पण आहे मोठा, 750, 700,
750 ला हा दिवा सांगतात ते. मोठा आहे, बरंच तेल वगैरे राहील.
अर्धा किलो तेल.
हो, अर्धा किलो तेल राहील.
आणि तो एक आहे बघा माझ्याकडे अष्टलक्ष्मीचा.
हा वाला ना, तर मी दाखवते तुम्हाला इथला अष्टलक्ष्मीचा पण सगळ्यात मोठा दिवा आहे.
हेवी आहे खूप, मग भरपूरच हेवी आहे.
250 दिवा आहे. प्युअर मध्ये अष्टधातू मध्ये
मस्त अष्टधातू मध्ये. बरं, आता हे डमरू हल्ली ट्रेंडिंगच निघाले, हे कसे आहेत? आणि 100 रुपये, पण साईज वाईज आहे,
100 रुपये. ते छोटे आहे, 50, 60, 80 रुपये, 90 ते गेले तसे साईज साईज वरती.
घेऊ तसे आपण साईज वर. आणि ह्या बाप्पाच्या खास मूर्त्या.
बाप्पाच्या मूर्त्या त्या पंचधातूमध्ये आहेत, ते सगळे हेवी मध्ये आहेत. अशा गणपती स्वामींची मूर्ती आहे, दाखवतो एक मिनिट.
हा हा, इथे आपण पाहतोय स्वामींची सुरेख मूर्ती आहे, किती सुंदर आहे आणि हेवी आहे. देव कधी आपल्या घरी न्यायचं असेल तर जड असावा लागतो, हलकी मूर्ती नसावी लागते. तशीच ही मूर्ती आहे, की पोकळ नाहीये अजिबात.
भरीव आहे, पोकळ नाही ते. 3500.
3500 प्युअर आहे.
स्टोअर मध्ये रेट जास्त आहे, शॉप मध्ये जास्त आहे.
हो, खूपच सुंदर आहे मूर्ती. आता मी व्हिडिओ करताना हे दोन छान मला दिवे इथे दिसले, ते पण मी तुमच्यावर शेअर करते.
बालाजी दिवा आहे.
खूप आहे, छान आहे. बालाजी दिवा, बालाजी दिवा म्हणतात ह्याला.
हे ना
साईज वाईज आहे. काय ह्याची किंमत आहे?
साईज आहे
आणि
180, 200, 250, जसे रेट वरती.
200. हो, खूप छान आहे हा बालाजी दिवा. त्याच्यानंतर हा एक मी दाखवते, हा एक छान आहे बदक दिवा.
बदक दिवा
पुढे तुम्ही बघणार तर असा बदकासारखा आकार आहे पुन्हा, आणि असा हा दिवा आहे. पाठी अशा त्याचे पंख आहेत तेही दाखवलेले आहेत. मस्त आहे हा दिवा. याची किंमत
जोडी 900 रुपये, 900 रुपये.
जोडी 900 रुपये. अच्छा, जोडी घेतली तर 900 रुपये, आणि सिंगल पण घेऊ शकतो ना आपण. मध्ये बरीच गर्दी झाली आहे. 4-5 दिवस पाऊस होता त्याच्यामुळे बऱ्याच जणांना खरेदी करताना आली, पण आज प्रचंड गर्दी आहे. त्याचबरोबर ह्या स्टॉलवर जेवढं होईल तेवढं आपण कव्हर करतोय. वरती तुम्ही पाहणार बरंचसं असं पूजेचं साहित्य आहे. परत असे टी लाईट ठेवण्यासाठी उरली वगैरे सर्व तुम्हाला मिळून.
उरली पण आहे,
कॉपरच आहे ते.
प्युअर कॉपर आहे ते.
तिथे हवन मध्ये पण आहे प्युअर कॉपरचं, त्याही सर्व आहे. अजून मी घंट्या वगैरे म्हणजे पूजेचं जे साहित्य लागतं प्रॉपर ते सर्व तुम्हाला या स्टॉलवर मिळेल. पुढे आपण पाहूया. असं छोटं केळीचं पान पाहिजे तर तेही आपल्याला मिळून जाईल. त्याशिवाय अशी
हिचिंग प्लेट पितळमध्ये प्युअर हिचिंग प्लेट बोलतात त्याला.
अच्छा, पितळमध्ये प्लेट आहे,
या सर्व साईज अवेलेबल आहेत 12-15 पर्यंत.
12-15 पर्यंत आपल्याला मिळते ना.
हे फुलं, फ्लोअर प्लॉट किंवा फुलं पण देऊ शकता आणि फळं पण साठी ते पितळमध्ये प्युअर.
हा, पितळमध्ये सामान आहे,
सामान आहे सगळ्या साईज 5 नंबर पासून अवेलेबल 14-15 पर्यंत.
म्हणजे आपल्याला मोठ्यात मोठ्या मिळून जाईल.
जे जे साईज सर्व साईज भेटणार. ही प्लेट प्युअर पितळमध्ये
गौरीच्या पुढ्यात प्रसाद ठेवण्यासाठी किंवा नैवेद्यासाठी खूप छान आहे ही प्लेट. इथे आपण पाहतोय ही छान आहे. आणि ह्याची किंमत काय?
300 350 तरी ते साईज नुसार.
अच्छा, साईज नुसार किंमत आहे.
हे
ते सांगतात 300-350 रुपये. हे मेटल मध्ये ओम आणि श्री लिहिलेले आहे, व्हाईट मेटल.
व्हाईट मेटल
हे काळं पडत नाही, पण माझ्या मते असं वाटतं पारंपरिक आपलं तांबे पितळेच बेस्ट आहे आपल्या पूजेच्या सर्व म्हणजे गोष्टींसाठी. इथे उरली आहेत, हा गंगाळ पण आहेत, उरली पण आहेत.
गंगाळ आहे,
वेगवेगळ्या साईज मध्ये, ह्याच्यातही तुम्हाला साईज मिळून जाईल. मी त्रिशूळ दाखवते स्पेशली यांच्याकडे असलेलं.
हे मोठ्या ह्याच्यासाठी पण आहे, ह्याच्यासाठी अगरबत्तीला गणपतीमध्ये मोठी फुल साईज अगरदान आहे.
हे काय आहे? हा हा, मोठी फुल, हा अगरबत्तीचा स्टँड आहे.
हा.
आणि मला ना इथे दाखवायला आवडेल बाप्पाच्या इथे ना, इथे त्रिशूळ आहेत, हे खूप छान आहेत, लहान मोठ्या साईज मध्ये आणि खूप भक्कम आहे. स्टार्टिंग काय 500 रुपयापासून आहे, 500 रुपयापासून आहे. मग साईज वाईज आपल्याला मिळणार. आणि ही हा किती सुंदर आहे बाप्पाची मूर्ती,
मूर्ती पंचधातूमध्ये आहे ती.
पंचधातूत आहे ना. पंचधातू आपल्याला पितळेच्या पण मिळून जातील ना, दोन्ही प्रकारचे आपल्याला मिळतील.
मिळून जातात दोन्ही पण, पंचधातू जास्त जास्त चालतात.
हे स्टॉल तर मी आता कव्हर केला, आता मी त्यांचा आतमध्ये शॉप आहे तिथेही तुम्हाला घेऊन जाते. तर त्यांच्या स्टॉलच्या समोरच गल्ली आहे, तिकडनं आपण सरळ चाललोय. इकडनं ह्याच गल्लीत आपल्याला सरळ जायचंय. राईटला मी वळलेली आहे आणि इकडनं गेल्यानंतर काका पुढे पुढे चालले, त्यांना आपण फॉलो करतोय. तर आता आपण इथे आलेलो आहोत, इथे पण आपण पाहतोय बरीचशी भांडी आहे. जर तिथे स्टॉलवर गर्दी असेल तर हीच भांडी तुम्ही घेण्यासाठी इथे नक्की येऊ शकता. जी बाहेर स्टॉलवर भांडी दाखवली आहे तीच इथे तुम्हाला पाहायला मिळतील. या स्टॉलवरचे बरेचसे मी आहे ना पूजेचे लागणारे साहित्य कव्हर केले, तुम्हाला नक्कीच आवडले असेल. व्हिडिओ नक्कीच तुम्ही स्किप न करता पाहिला असेल. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा. त्यापूर्वी तुम्ही या स्टॉलला अवश्य भेट द्या आणि तुमच्या बाप्पासाठी खास या स्टॉलवर नक्की तुम्ही घेऊ शकता तुमच्या पसंतीने. अगदी 20 रुपयापासून तुम्हाला या स्टॉलवर मिळेल. हे स्टॉल एक्झॅक्टली आहे दादरला तुम्ही उतरला, दादर स्टेशन पासून अगदी जवळ असलेलं दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला आणि आशा स्टोर आहे त्याच्या अगदी खाली असलेलं स्टॉल. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.